नांदिवली कोळीवाडा तलाव येथे माजी सरपंच रामदास ढोणे यांच्या स्वखर्चाने गणेश विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली. श्री गणरायाचे विसर्जन करण्यासाठी 1.5 दिवसांचा, 5 दिवसांचा, 7 दिवसांचा, 8 दिवसांचा अनंत चतुर्दशीचे गणपती यांचे विसर्जन तलाव परिसरातील 2 ठिकाणी स्क्रीन लाईटची सुविधा करण्यात आली, ज्यामुळे आलेल्या गणेश भक्तांना आपला बाप्पा विसर्जनाचा क्षण प्रत्यक्षात पाहता आला. क्रेन, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, हायड्राची व्यवस्था करण्यात आली. अनेक सोयी रामदास ढोणे यांनी स्वखर्चाने करून देण्यात आल्या, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होऊ नये. याशिवाय संपूर्ण तलाव परिसरात शेड लाईट, कॅमेरे, स्क्रीन यांची उत्तम सोय करून विसर्जनाचा सोहळा अधिक प्रकाशमय आणि आकर्षक करण्यात आला. यावेळी सर्व पोलीस कर्मचारी, महानगरपालिका यांचे आभार रामदास ढोणे यांनी व्यक्त केले. आलेल्या गणेश भक्तांना गैरसोय होऊ नये म्हणून श्री गणरायाचे विसर्जना ठिकाणी अनेक सुविधा करून देण्यात आल्या. जय बजरंग दलाचे स्वयंसेवक या सर्वांनी उत्तमरित्या गणेशाच्या विसर्जन केले.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून घेतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा.
मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही जाडी जुई वाऱ्याशी डोले, रात राणी ताऱ्यांशी बोले. शेवंतीने स्वप्न सजवूया, झेंडू संग भक्ती रमूया. हे नवरात्र निस्वार्थ बनवूया, पाक्षीचे पाठ बनवूया. पारिजातचा संगीताचे सोनचा बाबोलीना. या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला. सर्व धर्माचा तूच लाडका, भेद भावना तुला. हे ऋणी तुझे आम्ही कुलराजा, धन्य धन्य देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. जगाला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. तुला फुला फुल संदेश आम्हाला देवा. जगावे लोकांसाठी हा देश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला. तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांचे सगळ्या विभागातील कर्मचाऱ्यांची व अधिकाऱ्यांची गणपती विसर्जनाचा कार्यक्रम व्यवस्थित व्हावा म्हणून नांदिवली इथे सगळ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पण हे करत असताना इथले जे ग्रामस्थ आहेत, नांदिवली कोळीवाडामधील जे स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडणे शक्य नाही नव्हते. तर यासाठी यांनी येथील जबाबदार व्यक्तीचे स्वयंसेवक यांनी विसर्जनाची व्यवस्था, तलावामधील तराफाची व्यवस्था, नंतर गणेश येणारे विसर्जनासाठी येणारे गणेश भाविकांना गणपती बाप्पाचे दर्शन शेवटपर्यंत व्हावे त्यासाठी LED स्क्रीनची पण व्यवस्था केलेली आहे. आणि या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही व्यवस्थामध्ये जर काय अजून उणेवा असतील तर त्यांनी ते वेळोवेळी सूचना देत आम्ही त्याप्रमाणे पण त्यांची व्यवस्था करून घेण्यात आलेली आहे. तर याबद्दल आम्ही म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांच्यामार्फत आम्ही श्रीयुत रामदास ढोणे साहेब यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो.
आज अनंत चतुर्दशी अनुषंगाने 11व्या दिवसाचं गणेश विसर्जन आज सुरू आहे. या ठिकाणी नांदिवली तलाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक विसर्जनासाठी येत असतात. त्या अनुषंगाने आमच्याकडे 2 PI, 8 API, PSI व 50 अंमलदार या ठिकाणी विसर्जन घाटावर लावण्यात आलेले आहेत. बंदोबस्त चोख चालू आहे. कुठेही रस्त्यावर वाहतुकीचं नियमन, वाहतुकीला अडथळा येणार नाही यासाठी वाहतूक नियमनासाठी विशेष पोलीस लावण्यात आलेले आहेत. तसंच घाटावर कुठलाही एखादा अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील आमचे पोलीस बांधव इथं सतर्क आहेत. तसंच वेळोवेळी आम्ही इथून अनाऊन्समेंट करत असतो, भाविकांना सूचना समजाव्यात यासाठी अनाऊन्समेंट करून आम्ही त्यात देखील कुठलीही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी काळजी घेत आहोत. आतापर्यंत शांततेत गणेशोत्सव पार पडला. इथून पुढेही आम्ही लक्ष ठेवून आहोत. शांततेत गणेशोत्सव साजरा होईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नांदिवली कोळीवाडा या तलावामध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे शक्य होईल तेवढे गणपती विसर्जनाचं काम जे चालू आहे, या कामासाठी मला कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन, पोलीस डिपार्टमेंट आणि त्यांचे इतर सहकारी यांच्या मार्फत अतिशय चांगली मदत या ठिकाणी होत आहे. आणि माझे जय बजरंग क्रीडा मंडळाचे स्वयंसेवक अगदी व्यवस्थितरित्या मूर्ती तलावामध्ये विसर्जित करीत आहेत. मला सांगावयास आनंद होतोय की काही वर्षापूर्वी 10-15 गणपती यायचे आणि आम्ही ते विसर्जित करायचो आणि हे वातावरण बघता बघता आज या क्षणाला आलेलं आहे. आम्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी हायड्राची व्यवस्था केलेली आहे, तलावामध्ये 2 तराफ्याची व्यवस्था केलेली आहे, या ठिकाणी स्क्रीन लावलेलं आहे, लाईव्ह केलेलं आहे. आम्हाला याचा अभिमान आहे, कारण भाविकांची गैरसोय होऊ नये, विसर्जन होताना त्यांच्या गणपती शेवटपर्यंत त्यांना दिसावा, हाच यामागचा एक उद्देश आहे.